लय अवघड आहे, सगळं ओलं होणार आहे इथं सगळं. एवढी परिस्थिती अवघड आहे, सगळं पाणी पाणी, पाठीमागं पुढं पाणी, बेकार कंडिशन आहे. एवढा मोठा पाऊस चाललाय बघा ना, इथं किती पाणी पडत आहे. पाऊस काय कमी आहे का? काय खरं आता असा पाऊस म्हणल्यावर अजून आता घरी कधी जाणार?
काढ.
ओलं झाल्यावर दर्शन कधी घ्यायचं?
आता भिजत घरी जायचं, भिजत.
भिजत
वारेवानी.
वाऱ्यावानी परिस्थिती. पाऊस किती आहे, एवढा पाऊस आहे ना, लय पाऊस.
असू दे.
ऑलरेडी पावसाचं अवघड आहे लय परिस्थिती. पाऊस लय जोरात चालू आहे. आलो तर खरं दर्शनाला, पण परिस्थिती पावसाची. आता घरी जाऊ तर असा पाऊस हो, बाहेर किती वार आहे, वार आहे, पाऊस लई आहे.
वारण फिरण लई.
रावळात फक्त संदीप भाऊलाच माहिती आहे रोड कुंकून आहे. आपल्याला गर्दी किती, भरपूर गर्दी आहे. तू नाही का जाऊन देत? जाऊन नाही देत तू? काय म्हणते? बस चल. अशी परिस्थिती आहे.
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे का? खाऊन पिऊन येत जा रे. कुणी जर दर्शन घ्यायला येत असलं तर खाऊन पिऊन येत जा. किती लांब दर्शनाची बारी आहे, 2-3 तास झाले पाऊस चालू आहे. तसं एका जागेवर थांबलो, आता दर्शनाला लागायचंय. तर इकडंच पाठी देत, जा पुढं जा पुढं. 1 किलोमीटर झालं आता, अजून एखादं किलोमीटर, 4 किलोमीटर लांब आहे म्हणतात, 3 किलोमीटर. आणि अजून दर्शन घ्यायचं आत म्हणल्यावर 4 तास जातील दर्शनाला.
भवानी कुंडा.
वाट लागली सगळी. त्याच्यामुळं खाऊन पिऊन येत जायचं आता इथून पुढं. पहिल्यांदा पोटोबा, नंतर विठोबा. होय भाऊ, किती गर्दी आहे? का नंबर लागायचे? काय नाही, देवी फक्त पलंगावर. आता काय आरामच नाही का काय?
हा.
दर्शन झालंय, चला आता मस्तपैकी सगळं व्यवस्थित दर्शन झालंय. आता काय वर बसायसाठी वरून बघायला दृश्य. चला मग, तर पूर्ण आमचं दर्शन झालंय तुळजापूरचं, एकदम मस्त वाटतं दर्शन झाल्यामुळं. आता किती वाजले बघून मी सांगतो, किती वेळ झालाय दर्शन घ्यायला, किती वेळ लागला?
खुश खुश झाला आम्ही खुश. चार ते केळा द्यायला पाहिजे.
शेवटी एकदा गेटच्या बाहेर गेलं ना पुन्हा आपल्याला यायला पाहिजे. केळ तू काय नाही घेतले केळ?
अरे माझ्या डोक्यात बघायचं.
हा देवी बघायचे ते देत होते, पण मला घेऊन ठेवायचे कुठं? परसाद झाला असता देवी बसला परसाद.
अरे पाहू द्या प्रसाद येडा
देत होते ती देवी बसला प्रसाद. आम्हाला देवी बसला प्रसाद देत होते, पण ऑलरेडी आम्हाला इतकी गर्दी होती, आम्हाला वाटलं ते घेऊन पुढे ठेवायचं आणि प्रसाद नाही घेतला देवी बसला डायरेक्ट मंदिरातला. तर चला ठीक आहे, आता आपण बाहेर गेलात ना, पण आत एंट्री नाही. काय असेल ते आत्ताच बघून घेऊ. पुन्हा एंट्री नाही. ही मेन गेट आहे पाठीमागं, त्या गेटच्या आतमध्ये कोणालाच एंट्री नाही. आणि आतून पूर्ण दर्शन घ्यायला कमीत कमी 4-5 तास लागतात, पण आम्ही आपलं असंच उड्या हानीत हानीत <laughs> 3 तासात दर्शन घेतलंय, उड्या हानीत हानीत. आता शेवट आम्ही फायनल बाहेर चाललो मंदिराच्या, आणि आतमध्ये मोबाईल लावला आहे, पण पुन्हा एकदा बाहेर गेले की पुन्हा आत एंट्री नाही. तर आत यायचं म्हणलं ना खूप कष्ट आहे बाबा, आत यायचं म्हणलं एंट्री नाही.
आयला ती प्रसाद घ्या.
पाऊस एक तर येतोय, इकून यायचं मला तर कोणाला हिचा दरवाजा पण कोणाला येऊनच देत नाहीत ना, इकून इकून नाही येऊन देत वाटतंय शॉर्टकट. पण इथं काय आहे वर, चला ना.
त्यांचं
हा
चौकी, पोलिसांची चौकी.
असं आहे का? ते इथं पाणी ती येत होती, ती बंद झालं का?
कॅमेरे फेमेरे हा.
तिथं पाणी येत होतं ती कुठं तरी वर आहे का?
कुठं आहे ती? वरी त्या की इकडं कलूळ
ही आहे का ती? ती वरची मंदिर दिसतंय. हिथं हिथं ना पाणी इथं पहिलं काहीतरी स्नानचं होतं, इकडे आंघोळ करायचं वर, वरचं जाऊन बघायची का?
कलूळ इथं वर.
आता आलो तर आत.
दगड काय आला वर?
तर संदीप भाऊ म्हणते वर नको, आता एक तर आत यायला तर आम्हाला एवढा वेळ लागलाय, तर शॉर्टकट मार्गाने येता येता आम्हाला 2-3 तास गेलेत.
गाडी कुठे? गाडी बघावं लागेल.
आतूनच येतो कॅमेरा. तर इकडं पहिलं जुनं खंडूळ आहे, ज्याला माहिती असेल ते काय म्हणजे गडूळ खंडूळ खंडूळ, तर काय असेल ते असेल.
खलूळ खलूळ
जुनं आता शिड्या टाकल्या तर पाणी ते निळं झालंय, कलरचं आहे का ते ऑटोमॅटिक पाणी तसं होतंय असं आहे ना.
नाही, ते हे सोडलेलं आहे. हम्म.
पण इकडे लाईट आणि तीन म्हणजे एकदम भारी आहे, म्हणजे पहिलं इथंच होता मेन, पण आता लोकसंख्या वाढली, आता दुसरीकडे बाहेर केलं.
हम्म. हम्म.
वर बिल्डिंग किती उंच आहे. तर आता आम्ही पाहिलं हे वरचं पाण्याचं ठिकाण जुनं, हे 7-8 वर्षांनी आलतो आणि 7-8 वर्षांनी पाणी बघितलं. तर आता आपल्याला अजून एक मुख ती गाय मुखाच्या तिथून पाणी येतं ती कुठे ते आणि ते ठिकाण बघायचं.
हा, गाय मुखाच्या ही खाली.
थांबू, गोष्टी बघून जायच्या. आता एंट्री भेटली ना, असा बी 2-3 तास गेले, अजून 1 तास भर गेलं तरी हरकत नाही, पण पूर्ण मंदिरातलं बघूनच जायचं.
कोण आहे?
हा तर तो विचारा कुठं इथं कुठं जाता येतंय वरून. बघा देवीचं किती भारी लाइटिंग आहे. चलायचं का? चला चला. तर आता आम्ही तुळजापूरहून निघलो, आता जायचं धाराशिवला, म्हणजेच पुन्हा धाराशिव, भूम, जामखेड, आष्टी. आता संध्याकाळचे वाजले 7. आता मोटरसायकल किती वाजता पोहोचतो काय सांगता येत नाही दमाने. तर बघू, सकाळी आलतो जवळपास 11:30 निघलो होतो घरी येऊन.
संध्याकाळचे 12 वाजले तर मग आष्टीत कोण राहणार आता? हे तीन उशीर, आपणच उशीर केलाय. वाटाने फक्त जोतच चालू होते नाही का. जोतला म्हणजे काय, जोतच घेऊन येणारे पोरच फक्त. नाही तर सामसूम झाली आष्टी सगळी 12.